आमच्या भाऊ बहिणींना तर बा भाऊ बहिणींनो आता गेलतो बघा ना रेशन, पण भाऊ बहिणींनो इथं लय होते बघा गर्दी. तर भाऊ बहिणींनो आता काय सांगू तुम्हाला, माणसं सक माणसं यायची बरं का, माणसं सकाळ म्हणजे माणसं मागणं यायचे नंबर लावायची.
आयला तर
आता मला डोक्यात असं फिरलं होतं ना, म्हणजे आता आम्ही तर जाऊन इथं बसलो तिथं बसलो या कुठं नंबराला ना. आता आल्या म्हणलं आता त्यांचा नंबर आमच्या मागात लावायचा का नाही बघ आमच्या पुढं. त्यांना म्हणलं आम्ही इथं काय आमच्या इथं आम्ही इथं काय सकाळपासून काय जख मारायचं बसलोय काय. पण बाबांना असं नाही करावं, मागं नेऊन नंबर लावायचा. मग सकाळच्या सकाळपासून इथं आम्ही बसलेलो, आम्ही तर काय शोध इथं बसलो होतो काय. आणलं बाबा नो रेशन तो कोणतं ठेवलं आहे रेशन आणलं या. लय गरज भावा बहिणींनो,
मला तर काम सुटला.
शंभर घेतात शंभर सकाळपासून नाही तर शंभर बघा माणसं असतेली रेशन नाही आलेली.
शंभरच्या पुढं दोनशे तीनशे माणूस म्हण.
बाबा आज माझं पाचशे बुडलं बघा ह्याच्या ह्याच्या ना नादात, कशाच्या रेशनाच्या नादात. रेशन रेशन नव्हतं खायला, त्यात किट बी भेटलं बघा बा भावा बहिणींनो. त्यात साखर हरभऱ्याच्या डाळ आली या आणि एक ह्याचा पुडा आला त्याला पुडा. अजून काय आलं या
काय माहिती.
एका किटमध्ये बघा एवढ्या वस्तू आहेत त्या चार वस्तू.
चार आहे का चार?
भाऊ बहिणींना तर उद्या उद्या तिला जायचं का आम्हाला. आज यांचं बी आज ते होतं ना माळ होतं वा वडिलांचं माळ होतं आज आमच्या वडिलांचं माळ म्हणजे आबाज आपल्या आपल्या नाही म्हणजे माझ्या वडिलांचं आमच्या माळ होतं माळ. आणि त्यांना त्यांना जेवण घातलं भावा बहिणींनो. आणि ते असतो ना एक म्हणजे पाहुणा असतो ना भावा बहिणी पाहुणा त्यांना लागतो त्यांना लागतो घर बोलवाय जेवायला. आपल्या आपल्याला मला काय नव्हतं बरं का माहिती, घेतो कोण आलं तर कोण नाही ते मला नव्हतं माहिती जेवाय कोण आलं ते. मी सकाळपासून तिकडंच आहे रेशन पैसे. बघा आपल्याला आता नंबर भेटला बघा भाऊ बहिणींनो सकाळपासून ते करून. ते पण लेट आहे भरते रेशन ठेवलं डब्यात ते. एका सकाळी गेलं तिथं गेलो तर भावा बघा भावा बहिणींनो रेशन आणायला आठशे नंबर भेटला आपल्याला. लय माणसं भावा बनवत लय माणसं.
एकामेकाच्या बोका बोकांड लागले पडायला रेशन घ्यायसाठी. आणि याची माणसं मधनं मधनं आतनं कुठनं जायची घेऊन. तर टाइम सकाळपासून तर आम्ही बसलो होतो. त्यांना म्हणलं आम्ही तर काय शोला बसलोय काय, तो मागणी आता जातोय घेऊन. आता बाबा आता काय महिनाभर काय बिहाना बरं का रेशनचं. आता आता येणार मग आता हे महिना संपल्यावर ह्याच्या पुढल्या महिन्यात रेशन भावा बहिणींना. आज काय होतं काम बरं का, पण कामाला नाही गेलो मी त्या माळामुळं आणि आपल्या त्या रेशनमुळं. आता उद्या आपल्या बिनधास्तपणे जायचं बा कामाला भाऊ बहिणींना. मुख्यमंत्री अन्नपूर्ण योजना. ते आता भाऊ बहिणींना तर मोठ्या भावाला नव्हते कपडे, ते गेलं कपडे आणायला अकलूजला. जाऊ दे भाऊ बहिणींना, आता काय माणूस काय मग मुद्दाम कुठे जा जाते वय तेव्हा त्याला काय आणायचं असलं तर जाते ना भाऊ बहिणींना.
राणे सारखं संग.
आता भाऊ बहिणींना आता आलं बघा गट, गट आलं ते म्हणल्यावर आपलं समजा चकाचक करावं लागेल. वाकळा हे गोवा गोदाड्या हे कोणा गोदाड्या आपट्यावर लागतात नेऊन नळाव. चला मग भाऊ बहिणींनो का आता बघतो काय तरी पोटा पाण्याचं. चला मग घ्या आपली गाडी सर्व सर्वांनी. Bye bye.